मित्रांनो मागे पाहू शकता नजारा एकदम सुपर. मित्रांनो पाहू शकता कळभोंडे गावाच्या इथे असलेला हा बंधारा खरोखर खूपच सुंदर असा हा नजारा आहे आणि तुम्ही तो पाहू शकता. दाट हिरवळ झाडी आणि त्यामध्ये हे निळशार पाणी तुम्ही पाहू शकता. रोजचा जरी समजा किराणा सामान आणायचा बोलला म्हणजे इकडनं तुम्हाला जायला कुठलं मार्केट? डोळखांब आणि कसारा.
रक्कम कसारा येऊन जाऊन दोन माणसं दिले दोनशे रुपये एक माण
दोनशे रुपये जाण्या येण्यामध्ये दोनशे रुपये गेले म्हणजे सामान आणायला
आणि मग काय सांगू, हेच तर आमची परिस्थिती चालली म्हणून तर आम्ही भांडतो होतो.
म्हणजे मग तेच आहे मग तेच आहे म्हणजे सामानासाठी पैसे सेपरेट काढायचे, दोनशे रुपये जाण्या येण्यासाठी.
फक्त मतदानाला दाढी मुती हात घालतील आणि मग सोय आमची पाहिजे ना.
हा
मग मतदान कराय काय माणसाला आहे नाही.
मग तेच आहे मग तेच आहे कुठलं. जय शिवराय मित्रांनो, मी pravin varkute तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो खूप दिवसानंतर आता प्रदीप दादा आपल्यासोबत आलेले आहेत आणि माझा मामाचा पोरगा नवनाथ. आज आम्ही shahapur तालुक्यातील शेवटचं गाव कळभोंडे म्हणून एक गावाचं नाव आहे, त्या गावाला आम्ही असंच एक व्हिजिट करण्यासाठी जाणार आहोत. आणि आता इथं रस्त्यामध्ये थांबलो तर तुम्हाला मी दाखवतोय. इकडं मागचा लोकेशन बघा तुम्ही, एकदम गर्द झाडी आणि ही नदी, या नदीला चोर नदी असं म्हणतात. ती चोंडा म्हणून जो गाव आहे ना तिकडनं ती नदी येते आणि आता आपण तिकडे थांबलेलो आहोत. लोकेशन खूप चांगलं आहे त्यामुळे इथं थांबलेलो आहोत आणि इथंच आपण आता व्हिडिओचा आपण इंट्रो केलेला आहे. तर आपण आता पुढे जाणार आहोत कळभोंडे गाव बघण्यासाठी. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मित्रांनो आपण आता कळभोंडे गावामध्ये पोहोचलेलो आहोत. इथे पाहू शकता इथे त्यांची शाळा आहे आणि आता इकडनं आपण गावामध्ये जाणार आहोत. चला मग पुढे जाऊयात. तर मित्रांनो आता आपण कळभोंडे गावामध्ये पोहोचलेलो आहेत. हे shahapur तालुक्याचं शेवटचं गाव आहे आणि त्याच्या मागच्या साईडला पूर्णपणे सह्याद्रीची डोंगररांग आणि वरती घाटमाथा आहे. तर आता आपण इथे पोहोचलो तर इथे आपण दादा आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात की गावामध्ये नक्की काय काय प्रॉब्लेम आहेत काय नाहीत, त्या देखील आपण समस्या यातून जाणून घेणार आहोत. कारण की जवळजवळ मुख्य शहरापासून सत्तर ते ऐंशी किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. गावापर्यंत रस्ता आहे, परंतु गावामध्ये कुठल्याही प्रकारची बस वगैरे सेवा नाही आहे. गव्हर्नमेंटची कुठलीही बस सेवा इथं नाही आहे. तर आता इथं आल्यानंतर इथं आपण आजींच्याशी मगाशी आता घरामध्ये त्यांच्या बोललेलो आहेत, तर प्रत्यक्षात आपण या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणार आहे, कारण की जेणेकरून इथपर्यंत कुठल्या ज्या काही सरकारी स्कीम असोत किंवा कुठल्या मदतकार्य असो ते इथपर्यंत पोहोचावा हाच आपला उद्देश आहे. तर आपण इथे दादांच्याशी जरासं बोलू. तर दादा, तुमच्या गावामध्ये जर समजा कुठले आरोग्य सेवा वगैरे काय आहे का इथे? काय दवाखान्याची सेवा?
नाही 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 नाही
दवाखाना पण नाही काय? मग इथं जर प्राथमिक केंद्रामध्ये जायचं असेल तर कुठे, इथून किती वाशळ जायला लागतं?
वाशळ्याला जायला लागतं.
म्हणजे वाशळ जवळजवळ इथून किती अंतर असेल तरी?
इथून अकरा किलोमीटर.
बापरे. आणि जर समजा रात्रीचे तुम्हाला असे कुठे जायला गाड्यांचं म्हणजे तुमच्या म्हणजे टू व्हीलरवर जायला लागतं काय स्वतःच्या?
हा, टू व्हीलर जायला लागतं.
दुसरी कुठली बस वगैरे काही येत नाही?
बस नाही आहेत, पिकअप नाही, पिकअप नाही इथल्या इथले.
बस नाही. आणि हा काय म्हणजे गावातले असं सरकारी कुठलीच बस सेवा काहीच नाही ना?
हा, गावातले. सरकारी बस नाही, काय सेवा इथं काय नाही.
आणि इथं शाळेमध्ये म्हणजे शिक्षक आहेत ते, या शाळा व्यवस्थित चालते का?
शिक्षक आहे.
व्यवस्थित चालते ना?
चालते चालते. हां.
आणि बाकी मग इथं तुमचा शेतीचा व्यवसाय, बाकी दुसरा कुठला काही रोजंदारीचा कसा काय?
दुसरा रोजगार व्यवसाय नाही, बाहेर जायला लागतं.
बाहेर जायला लागतं काय इथनं?
हां.
म्हणजे जायचं बोलला म्हणजे मग तुम्हाला कुठं shahapur ला जर जायचं बोलला म्हणजे जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटर अंतर, म्हणजे रोजचा येणं जाणं पण करू शकत नाही, कारण की तेवढी हे पण नाही, सुविधा पण नाही तसा.
लांबच आहे. हां. नाही नाही नाही.
आणि मग उन्हाळ्यामध्ये पाण्याचा कसा काय प्रॉब्लेम वगैरे कसा काय? पाणी आहे टंचाई?
पाणी टंचाईचं आहे, विहिरीत लांब आहे इथून.
हा काय? आणि विहिरींच्या पाणी पण नसेल, कमी राहते.
पाणी पण कमी राहतं ना उन्हाळ्यात.
मग त्याच्यामध्ये का तुम्हाला काय ग्रामपंचायतकडनं पाण्याची व्यवस्था वगैरे काय?
टँकर चालू राहतं उन्हाळ्यात.
टँकर चालू राहतात काय?
हां.
पण असं म्हणजे बाबा पाहिजे तेवढा मुबलक साठा नाही, कारण की इकडे आजूबाजूच्या सगळ्या गावांच्या मध्ये पाण्याचा प्रॉब्लेम असणार ना.
उपलब्ध पाणी असला.
बरोबर आहे, त्याच्यामुळे हे पण. आणि रोजगारासाठी पण एवढं लांब जायला लागतंय.
हां.
मग आजी तुमचं वय किती? सत्तर ऐंशी वय असेल आजींचं.
मला काय माहित तेवढे.
हो, मग मग तेच ना.
असेल ते.
आणि इकडं एवढा जंगल एरिया असल्यामुळे वन्यजीवांचा पण इथं धोका आहेच. पण तशा याच्यामध्ये इथे या परिस्थितीमध्ये हे गावातले लोक इथं राहतात आणि आपल्या रोजचं जे दैनंदिन जीवन आहे ते इथेच जगतात. तर मित्रांनो, खरोखर एक आश्चर्य वाटण्याची गोष्ट आहे. मी पण shahapur तालुक्यातलाच आहे, परंतु मला पण हे गाव माहीत नव्हतं. आज मी माझा मामाचा मुलगा नवनाथ, त्याच्यासोबत मी आणि प्रदीप दादा आम्ही आलो होतो. ॲक्च्युअलमध्ये आम्हाला प्रदीप दादांचा जो ग्रुप आहे प्रगती मित्रमंडळ, त्या ग्रुपच्या माध्यमातून ते लोक दरवर्षी दिवाळीच्या निमित्ताने सामाजिक उपक्रम राबवतात आणि त्या निमित्ताने आम्हाला आज इथं येण्याचा योग आलेला आहे. तर आल्यानंतर खरोखरच निसर्ग सौंदर्याने नटलेले हे गाव पाहण्याजोगच आहे, परंतु तेथील जे दिसणारी जी सुंदरता आहे त्याच्या मागचा जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्या त्यांच्या समस्या त्या देखील आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. कारण की खरोखरच मित्रांनो तालुक्यापासून एवढ्या लांबचं हे गाव आणि इथपर्यंत कुठल्याही प्रकारची मेडिकल सुविधा नाहीये, कुठल्याही प्रकारची सरकारी वाहतुकीची सुविधा नाहीये. त्यामुळे इथे रात्री जर समजा कोणी आजारी पडला तर त्याला घेऊन जायचं जरी असेल तर त्याला टू व्हीलरवर घेऊन जावं लागतो किंवा मग इथून चालत जरी जायचं मला मुख्य रस्त्यापर्यंत जायला जवळजवळ पाच सहा किलोमीटरचं तरी अंतर असणारच आहे. आणि मधून एक रस्ता आहे, पण तो जंगल रस्ता असल्यामुळे रात्रीच्या तिकडनं जाणं पण त्यांना पॉसिबल होत नाही.
कठीण आहे.
त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम इथं आहेत. तर आपण आता गावाची पूर्णपणे पाहणी करणार आहोत आणि आल्यापासून जवळजवळ खरोखर की आपण म्हणतो की शहरा शहरामध्ये सगळ्या फॅसिलिटीज आहेत, परंतु हे जे गावचा जो काय म्हणतात गोडवा म्हणतात किंवा जी माणुसकी ना ती खरोखर इथं आपल्याला इथं पाहायला मिळते.
काल होते बाबाच्या.
कारण की आल्यापासून आजींनी चार वेळा मला विचारलं असेल तर तुम्ही आले तर तुम्ही आता जेवून जा किंवा तुम्हाला मी काहीतरी बनवते किंवा काहीतरी चहा वगैरे तुम्ही घ्या. आल्यापासून तसेच आपलं ना गप्पा गोष्टी चालल्यात. मग खरोखर हे प्रेम आपल्याला इथंच गाव साईडला गाव साईडलाच पाहायला मिळतंय. आणि आपण आलो तर आता आपण गाव पूर्ण फिरणार आहोत. खरोखर खूप छान इथं वातावरण पण आहे. तर गावाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो आता आपण गावाला फेरफटका मारणार आहोत. चला मग इकडनं पुढे गेल्यानंतर तुम्हाला मी गावामधनं दिसणारा जो नजारा आहे सह्याद्रीचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग मित्रांनो पाहू शकता हे इथे वरईची शेतामध्ये वरईची लागवड केलेली आहे.
वरई भात.
आणि मागच्या साईडला पूर्ण सह्याद्रीची पर्वतरांग दिसत आहेत ना.
हा, ते
आपण आता पुढे जाणार आहोत. पुढे पूर्णपणे तुम्हाला हा
ते बघ घाटघर. बोर्ड बघ.
मित्रांनो हे पाहू शकता इथे खुरासण्याची लागवड केलेली आहे आणि मागच्या साईडला पूर्णपणे पाहू शकता सह्याद्रीची पूर्ण डोंगर रांग इथे दिसते.
त्याच्यामध्ये उडीद आहे.
shahapur तालुक्यातील हे शेवटचं गाव.
बोर्ड.
मित्रांनो या सह्याद्रीच्या डोंगर रांगेच्या मागे भंडारदरा, परत आपलं कुमशेत गाव, लवाळवाडी हे सगळे गावांचा इकडे या डोंगराच्या मागच्या साईडला आहे. आणि आपण आता इकडे आपण येत आहोत ठाणे जिल्ह्यात आणि तिकडे नंतर नगर आणि हे माग हा shahapur तालुक्यामध्ये. आणि ही पूर्णपणे सह्याद्रीची डोंगर रांग आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता सध्या असं पावसामुळे ढग जमा झालेत, त्यामुळे आपल्याला प्रॉपर सह्याद्रीची हे रेंज दिसत नाहीत ना.
या
परंतु इथे तुम्हाला अलंग, मदन, कुलंग हे तीन किल्ले, तसेच रतनगड, अजून कात्राबाई, परत आजोबा पर्वत आणि तिकडे हरिश्चंद्रगडाचा जो कोकणकडा, हे संपूर्ण प्र परिसर आपल्याला या इथनं दिसतोय. परंतु आता पावसाच्या हे ढग जमा झाल्यामुळे तुम्हाला ते काही प्रॉपर दिसत नसेल, पण खरोखर एक पाहू शकता एकदम आजचा जो आमचा प्लॅन होता हे कळभोंडे गावात येण्याचा, खरोखरच खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये या गावात आज आम्ही आलो. खरोखर गावामध्ये निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे गाव आज आपण या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. गावातील समस्या काय ते सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी. हे पाहू शकता गावातली शेती, परत पूर्णपणे इकडे हिरवळ आहे. मित्रांनो डोंगराच्या एकदम पायथ्याशी ते पण एक शेवटचं गाव आहे, लाद्याची वाडी म्हणून गाव आहे. गाडी मस्त रे, घराची सिस्टम मस्त आहे एकदम. जरा खांब जुन्या टाईपचं घर आहे ना, एकदम मस्त आहे. हा ना, मस्त एकदम. घराचा एक फोटो घेऊ द्या आजी. ओके मित्रांनो पाहू शकता एकदम निसर्गरम्य असं वातावरण असलेले गाव आहे आणि खरोखर अशा गावामध्ये आज आलेलो आहे विकेंडमध्ये. खूप छान असं गाव आहे आणि गावातील लोक तर खूप प्रेमळ आणि आपल्याला सहकार्य खूप चांगलं केलेलं आहे त्यांनी. मित्रांनो कळभोंडे गावाच्या बाजूलाच इथे तुम्ही पाहू शकता एक नदी आहे आणि नदीला थोडा छोटासा एक बंधारा बांधलेला आहे. पाणी पाहू शकता एकदम निळशार पाणी. मित्रांनो पाहू शकता कळभोंडे गावाच्या इथे असलेला हा बंधारा खरोखर खूपच सुंदर असा हा नजारा आहे आणि तुम्ही तो पाहू शकता. दाट हिरवळ झाडी आणि त्यामध्ये हे निळशार पाणी तुम्ही पाहू शकता.
खरोखर निसर्गरम्य वातावरणामध्ये विकेंडमध्ये आल्यानंतर खूप असा मन प्रसन्न होऊन जातं मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण या इकडे जाणार आहोत खाली. चला मग मित्रांनो, मागे पाहू शकता नजारा एकदम सुपर. मित्रांनो माझ्या मागे तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर असा नजारा आहे आणि असा नजारा पाहण्यासाठी सह्याद्रीमध्ये यावं लागतं. आणि आज आम्ही इथे आलेलो आहोत, कळंबोटे गावामध्ये आलो होतो आणि या गावाच्या चारी बाजूनी सह्याद्रीची पर्वतरांग आहे आणि त्या पर्वतरांगेतून येणारे झरे आणि इथे बांधलेला छोटासा बंधारा तुम्ही पाहू शकता. खूपच विहंगम असं दृश्य आहे आणि ते आता आपण या व्हिडिओमधून पाहत आहोत. तर मित्रांनो आज आपण कळभोंडे गावामध्ये आलो होतो. हे गाव shahapur तालुक्यातील शेवटचं गाव आहे, कारण की मागच्या साईडला पूर्णपणे सह्याद्रीची डोंगररांग आहे आणि त्याच्याच वर घाटमाथा आहे, त्याच्यामुळे हा शेवटचंच गाव आहे. तर आपण आज इथे आलो होतो तर खरोखरच गावाचं वातावरण एकदम सुंदर आणि निसर्गरम्य आहे. तसेच गावाच्या आजूबाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा तसेच नद्या ओढे देखील आहेत आणि हा निसर्ग सौंदर्य तुम्हाला इथे आल्यानंतर प्रत्यक्षात अनुभवता येऊ शकतो. आणि त्यानिमित्ताने तुम्ही इथे आल्यानंतर येथील गावातील लोकांना तुमच्या यथाशक्ती काही मदत देखील करू शकता. म्हणजेच की आपल्या जंगल सफारीच्या माध्यमातून एक सामाजिक कार्य देखील घडू शकतं, कारण की मुख्य शहरापासनं हे गाव जवळजवळ सत्तर ते ऐंशी किलोमीटर अंतरावर असल्यामुळे मुबलक सुविधा त्यांना नाही आहेत. त्यामुळे जर कधी तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर नक्कीच येऊन इथे मदत कार्य करा. हाच मेसेज मी या व्हिडिओमधून तुम्हाला देतोय. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते लोक इथपर्यंत येतील. आणि जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Bye bye.